लोप पावत चाललेल्या जाखडी नृत्याला नवसंजीवनी देण्यासाठी तरुणाई सरसावली.
गुहागरमध्ये शृंगारतळी येथील भवानी सभागृहात रंगला जाखडी नृत्य कलेचा महोत्सव. लोप पावत चाललेल्या जाखडी नृत्याला नवसंजीवनी देण्यासाठी तरुणाई सरसावली असल्याचे चित्र या निमित्ताने पाहायला मिळाले.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त गुहागरमध्ये जाखडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. विविध गावातून जाखडी नृत्य कला सादर करण्यासाठी तरुणांसह वयोवृद्ध व्यक्तींचा सहभाग लक्षणीय होता. या महोत्सवामध्ये गुहागर तालुक्यातील मंडळांनी सहभाग नोंदवला. लोप पावत चाललेली जाखडी नृत्यकला जोपासण्यासाठी तरुणाई सरसावली असल्याचे चित्र आहे. संदेश कदम, sanwadmarathilive, Guhagar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.